डोंबिवलीच्या reelstar वर अत्याचाराचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. reelstar सुरेंद्र पाटील याला अटक झालेली आहे. एअर होस्टेसची नोकरी लावण्याचा आमिष त्यानं दाखवलं होतं आणि बंदुकीच्या धाकानं बलात्कार केल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. एअर होस्टेस म्हणून आधी काम केलेल्या पुण्यातील एका एकोणीस वर्षीय तरुणीला मुंबई एअरपोर्टमध्ये नोकरी लावण्याचं आमिष त्यानं दाखवलं होतं आणि तिच्यावर बंदुकीच्या धाकानं लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली reelstar सुरेंद्र पाटीलवर कारवाई करण्यात आली आहे.
तुझ्याबरोबर जे काही मी शरीर संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.